इकडे या तुम्ही इंजिनिअरिंगची नोट तर करा तर त्याचबरोबर वॉर्ड ऑफिसर त्या सगळ्या पडलेल्या बातम्या सगळं साथ सात करायला त्याला नोट द्या त्याची कॉपी मला द्या म्हणजे अठ्ठावीस ला सकाळी दहा वाजता मान्य आयुक्तांबरोबर माझी मिटिंग आहे त्यावेळेला हा विषय मी काढू हे फोटो बिटो जरा फोटो दिवा येते फ्लेमिंग घ्या आपल्याला पाहिजे ऐकताना दाष्टवादी करतात आणि हे सगळे दारूच्या बाटल्या प्लास्टिक बॉटल बिटल सगळे चला सर्व बंधू भगिनींना मी एक गोष्ट अवगत करू देऊ इच्छितो की ह्या शहराला कोणीतरी चांगल्या माणसानं फ्लेमिंगो सिटी म्हणून नाव दिलं गेलं फ्लेमिंगो सिटी या ज्या पाठीमागच्या वॉटर बॉडीमध्ये म्हणजे जिथं पाणी साठते त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं फ्लेमिंगो यायचे त्याच्या परिणामी ह्याला फ्लेमिंगो सिटी नाव दिलं गेलं नवी मुंबईतील पाम बीच मार्गावर डीपीसी शाळेजवळ तलावात अनेक वर्षापासून परदेशी पक्ष्यांचं वास्तव्य आहे ज्यात मुख्यत्वे प्लेमिंगो पक्षांचा समावेश आहे मात्र याच तलावाला लागून एका बोटीतून समुद्र मार्गे मुंबई अलिबागकडे जाण्यासाठी जेट्टीची निर्मिती करण्यात आली आहे याच जेट्टीच्या कामामुळे समुद्राचे तलावात येणारे पाणी अडले ज्यामुळे तलावात कोरडेपणा आल्याने प्लेमिंगोचे येणे जवळपास बंद झाले ज्या नवी मुंबई प्लेमिंगोचे शहर म्हणून ओळखले जा जायचे ती आता नामशेष होण्याच्या मार्गावर असल्याने भाजप आमदार गणेश नाईक चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी आज त्या तलावाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले काही नालायक अधिकाऱ्यांच्या चुकीच्या धोरणामुळे प्लेमिंगो पक्षी नामशेष सोन्याच्या मार्गावर असून तलावात पुन्हा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी सिडको आणि संबंधित इतर विभागांना विनंती केली जाईल कोणत्याही परिस्थितीत प्लेमिंगो नाहीसे होणार नाहीत याची खबरदारी घेतली जाईल पर्यायाने कोणतीही भूमिका घ्यावी लागली तरी चालेल पण तलावात समुद्राचे पाणी आणून फ्लेमिंगो सिटी ओळख कायम ठेवली जाणार असल्याचं आणि चुकीच्या धोरणाचा बिमोड करणार असल्याचा निर्वाणीचा इशारा आमदार गणेश नाईक यांनी दिला माझी विनंती तुम्हाला आहे की तुम्ही या ठिकाणी पूर्वी भरलेलं संपूर्ण ही वॉटर बॉडी हे चित्र तुमच्या सोशल मीडियावर प्रिंट मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर दाखवावं आणि त्याच्यानंतर आज जे चित्र आहे मुडबर म्हणजे त्याला दोन चार पाच टक्के फ्लेमिंग होईत आहेत हे कशामुळं घडले तर ही जेटी ज्याला बोटीमध्ये किंवा तराफ्यामध्ये आरपार अलिबाग कडे ट्रक कार नेण्यासाठी तो जेटीचा निर्माण केला गेला परंतु आज आज वस्तुस्थिती अशी आहे की अटल सेतूच्या माध्यमातून गोव्याकडे जाणारा रस्ता फार जवळ झाला पुढे मागे उरणवरून अलिबागला त्या ठिकाणी ब्रिज बनणार आहे म्हणजे या रोरो सर्विसचं काही त्या ठिकाणी भविष्याकाला महत्त्व राहणार नाही आणि त्या रोरो करता जी रस्ता निर्माण केला जो डी पी एस हायस्कूलच्या जवळून त्या ठिकाणी त्या रस्त्यामुळे या वॉटर बॉडीमध्ये येणारं पाणी थांबलं आणि ते पाणी थांबल्यामुळे पाणी आटल्यामुळे या ठिकाणी फ्लेमिंगचं येणं जाणं कमी झालं ही बाब आमच्या इथल्या नगरसेविका नेत्रा शिर्के जयंत हुद्दार या लोक दोन प्रमुख लोकांनी नंतर मग एन आर आयमधील मधील जे काही जागृत नागरिक का आहेत ज्यांना पर्यावरणाशी पडलेले आहे ज्यांना मँग्रोव पडलेले आहे ज्यांना फ्लेमिंग पडले त्या लोकांनी सुद्धा फार आक्रमक भूमिका घेतली आणि ते तर एन जी टीकडे गेले सिडकोच्या अधिकाऱ्यांचं काही अधिकाऱ्यांच मी शिडकोमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट चांगले अधिकारी आहेत महापालिकेत अधिकारी चांगले आहेत फॉरेस्टमध्ये मध्ये पण एक टक्का जे नालायक आहेत त्या नालायक लोकांच्या कामाची परिणिती आहे या ठिकाणी आता एन जी टीनं इथं बांधकाम म्हणजे एकूणच काही करू नये अशा प्रकारची महापालिकेला आणि सिडकोला तशा प्रकारचे ऑर्डरमध्ये में मेन्शन केलेलं आहे आता आज सिडकोचे चीफ इंजिनियर बायसाहेब आपले ॲडिशनल चीफ इंजिनियर अरविंदजी शिंदे फॉरेस्ट चे अधिकारी आहेत पोलीसचे अधिकारी आहेत या सर्वांनी ही घटना बघितली ना तुम्ही मी त्यांना सांगितलं हा बंधारा या जे जेसी दर पोखरींद्वारे उत्खनन करा आणि इकडचं म्हणजे समुद्राकडचं पाणी या पॉइंट येऊ द्या आणि कालांतराने नंतर त्या ठिकाणी पाईप टाकून त्याच्यावर व्यवस्थित रस्ता बनवा हा परिसर पुन्हा फ्लेमिंगो सिटी हे बघण्याकरता लोकांना त्या पांबीच मार्गच्या तिथून गाड्या उभ्या करून लोकांना बघता आलं पाहिजे आणि हे इस पॉलिटिकल पोलिटिकल स्टंट स्टंट करायचं असतं तर निवडणुकीच्या अगोदर आलो असतो आणि मी स्टंट केला असतो पण आता निवडणूक झालेली आता ही नव्या झालेल्या चुका दुरुस्त करण्याची वेळ आहे आणि त्याकरता आज गणेश नायकांनी पहिलं पाऊल टाकलेलं आहे आपल्या सर्वांनी आजवर जे सहकार्य केलं पर्यावरण सुधारण्याकरता शहराची सेवा करण्याकरता अशाच प्रकारची जागृत राहून विधानसभा महापालिका आणि त्याच्यानंतरसुद्धा हे शहर आपलं आहे हे शहर एकट्या कुणाचं नाही आहे कुठल्या पक्षाचं नाही कुठल्या जाती धर्माचं नाही हे शहर या शहरावर प्रेम करण्या सर्वांचं आहे आणि आपण आज सगळेजण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आशा करतो की सिडकोचे चीफ इंजिनियर बायस साहेब आणि आपले महापालिके शिंदे साहेब या दोघांच्याकडे जबाबदारी सोपवतो मी आणि सर पुन्हा सात आठ दिवसांनी परत मी इथं पाणी करायला येईन त्यावेळेला इथे फुल पाणी भरलेलं असलं पाहिजे फ्लेमिंग सुद्धा मोठ्या प्रमाणात आले पाहिजे आणि आपण आपल्या सगळ्यांसुद्धा मी आमंत्रण करेन चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्र वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाइप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका